आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
संध्याकाळ झाली. ऑफिस सुटायची वेळ झाली. सूर्याने पटापट त्याचं सगळं काम आवरलं आणि तो केबिनच्या बाहेर पडला, कारण आज त्यांचा मूव्हीचा प्लॅन होता. पर्सनल लिफ्टने तो खाली जायला निघाला. त्यानं मेसेज करून ड्रायव्हरला गाडी रेडी ठेवायला सांगितली, पण अचानक मध्येच एका फ्लोअरला लिफ्ट बंद पडली. तसा तो एका बाजूला आधार घेत उभा राहिला. आता लिफ्टला काय झालं? तो वैतागलेल्या चेहऱ्याने म्हणाला. त्याने सगळे बटन्स प्रेस करून पाहिले, पण काहीच होत नव्हतं. अचानक लिफ्टचा दरवाजा उघडला गेला आणि त्याला काही कळण्याच्या आत कुणीतरी त्याच्या समोरून त्याच्या चेहऱ्यावर स्प्रे फवारला. तसं त्याचे डोळे झाकले गेले. तो चक्कर येऊन पडणारच होता. तितक्यात दोन माणसांनी त्याला लिफ्टच्या बाहेर काढलं आणि बटन दाबून लिफ्ट बंद केली. लिफ्ट तशीच खाली ग्राउंड फ्लोअरला गेली आणि पार्किंगमध्ये जाऊन ओपन झाली. समोर ड्रायव्हर गाडी घेऊन रेडी होता. त्याने पाहिलं की लिफ्टचा दरवाजा तर ओपन झालाय, पण त्यातून सूर्या बाहेर आला नाही. कदाचित त्यांना वेळ लागत असेल असा विचार करून तो थोडा वेळ तसाच थांबून राहिला. 15 मिनिटं झाली, 20 मिनिटं झाली, अर्धा तास झाला, पण तो काही आला नाही. म्हणून त्याने सूर्याला फोन लावून पाहिला, पण त्याचा फोन स्विच ऑफ सांगत होता. आता मात्र त्याला शंका येऊ लागली. तो खाली उतरला आणि त्याच लिफ्टने वरती आला.
त्याने केबिनमध्ये पाहिलं तर तो तिथे नव्हता. ऑफिस सुटलं होतं, त्यामुळे सगळे आता घरी जायच्या गडबडीत होते. त्याने तिथे सगळ्यांना विचारून पाहिलं, पण कुणालाच त्याच्याबद्दल काही माहीत नव्हतं. आता मात्र त्याच्या मनातली शंका गडद होऊ लागली. तसं त्याने लगेच फोन काढला आणि सत्यजितला मेसेज केला. नेमकं तेव्हाच सत्यजित एका मीटिंगमध्ये होता आणि त्याचा फोन सायलेंट मोडवर असल्यामुळे त्याने तो मेसेज पाहिला नाही. ड्रायव्हरला आता काय करावं ते सुचत नव्हतं. तो तसाच खाली आला आणि कार घेऊन शिवाच्या ऑफिसकडे जाण्यासाठी निघाला. सूर्याची गाडी बाहेर पडताच पाठीमागून एक दुसरी गाडी त्याचा पाठलाग करू लागली. त्या गाडीत सत्यजितने त्याच्या सेफ्टीसाठी काही बॉडीगार्ड्स ठेवले होते, पण जसे ते गाडीला क्रॉस करून जाऊ लागले त्यांनी पाहिलं की आतमध्ये फक्त ड्रायव्हर आहे. तसं त्या गाडीच्या ड्रायव्हरने फुल स्पीडने गाडी पळवत सूर्याच्या गाडीला गाडी आडवी घातली. तसं ड्रायव्हरने ब्रेक दाबला. त्याची गाडी थांबताच सगळे बॉडीगार्ड एक एक करत खाली उतरले. बॉस कुठे आहेत? त्यातल्या एका बॉडीगार्डने विचारलं. त्या ड्रायव्हरला पण ती माणसं कोण आहेत हे माहीत नव्हतं. कोण बॉस? ड्रायव्हरने थोडं घाबरून विचारलं, कारण त्या सगळ्या माणसांच्या हातात बंदूक होत्या. सूर्यजित सर कुठे आहेत? त्यातल्या एका काळ्या कुट्ट बॉडीगार्डने ड्रायव्हरचा गळा पकडत विचारलं. मला माहीत नाही, ते ऑफिसमधून गायब झालेत. तेच सांगायला मी शिवराज सरांकडे चाललोय, कारण ते माझा फोन उचलत नाहीयेत. सत्यजित सरांना पण मी आधीच कळवलंय. तो ड्रायव्हर कसाबसा म्हणाला. तसं बॉडीगार्डने त्याचा गळा सोडला. गळा सोडताच तो ड्रायव्हर जोरजोरात खोकू लागला.
Shit, boss is missing, तो बॉडीगार्ड रागात म्हणाला. आता सत्यजित सरांना काय उत्तर द्यायचं याची त्यांना भीती वाटू लागली होती. बॉसला कळवायला हवं, दुसरा माणूस म्हणाला. आणि त्या माणसाने त्याचा मोबाईल काढला आणि सत्यजितला कॉल केला. पण तो फोन उचलत नव्हता, म्हणून त्याने मन्याला फोन लावला. हॅलो, मन्या म्हणाला. पण समोरची व्यक्ती जे काही बोलली ते ऐकून त्याच्या कपाळावर घाम जमा झाला. त्याने लगेच फोन कट केला आणि तो सुरू असलेल्या मीटिंगमध्ये धाडकन दरवाजा लोटून आत गेला. What nonsense is this? Satyajit त्याच्यावर ओरडत म्हणाला. Suryabhai is missing, Manya म्हणाला. तसं सत्यजित ताडकन उठून उभा राहिला. सॉरी गाईज, असं म्हणत सत्यजित केबिनच्या बाहेर पडला. त्याने त्याचा मोबाईल पाहिला तर सूर्याच्या ड्रायव्हरचे आणि बॉडीगार्डचे बरेच मिस कॉल होते. इतकी टाईट सिक्युरिटी ठेवून सुद्धा हे कसं काय झालं? सत्यजितचे डोळे आता आग ओकत होते. तो ताड ताड पावलं टाकत चालत होता. आत्ताच्या आत्ता उडून कोल्हापूरला जावं असं त्याला वाटत होतं, पण सध्या तरी तो परिस्थितीपुढे हतबल होता. त्याने लगेच शिवाला फोन लावला. हा भाई, शिवा म्हणाला. कुठे आहेस? सत्यजितने विचारलं. जस्ट ऑफिसमधून निघालोय, गाडीमध्ये, शिवा त्याचा सिरियस आवाज ऐकून म्हणाला. भाई काय झालं? तू इतका घाबरलेला का वाटतोयस? शिवा म्हणाला. Surya is missing, Satyajit म्हणाला. What? Shiva इतक्या जोरात ओरडला की ड्रायव्हरने गाडीचा करकचून ब्रेक दाबला. त्याच्या शेजारी बसलेली तारा पण दचकली. ते दोघे गोडाऊन मध्ये कामाची पाहणी करायला जाणार होते आणि तिथून तारा तिच्या घरी जाणार होती, त्यामुळे सध्या ते दोघे सोबत होते.
हो, तो ऑफिसमधून किडनॅप झालाय. म्हणजे आपल्या ऑफिसमधलं कोणीतरी त्यांना सामील आहे. एनिवेज, त्या गद्दाराला तर नंतर शोधूच, पण आधी सूर्याला शोधायला हवं, सत्यजित म्हणाला. भाई, त्याच्याकडे ब्रेसलेट आहे, आपण त्याला ट्रॅक करू शकतो, शिवा म्हणाला. आपण त्याला तेव्हाच ट्रॅक करू शकतो जेव्हा ब्रेसलेटचा स्विच तो ऑन करेल. आणि तुला काय वाटतं, किडनॅप करणारा त्याला काय चॉकलेट देऊन गेला असेल का? ऑफकोर्स त्यांनी त्याला बेशुद्ध केलं असणार. आता तो तेव्हाच ट्रॅकर ऑन करू शकतो जेव्हा तो शुद्धीवर येईल. पण तोपर्यंत आपल्याला काहीतरी हालचाल करावीच लागेल, सत्यजित म्हणाला. भाई, आपण ऑफिसमधले सगळे CCTV check करायला सांगूया. शिवा खूप पॅनिक झाला होता, कारण त्याचा सूर्यामध्ये खूप जीव होता. ते आपल्याला सांगायची गरज नाही, माझी टीम अगोदरच त्या कामाला लागलेली असेल. बघू काय इन्फॉर्मेशन हाताला लागते. मी निघतोय आता इथून, सत्या म्हणाला. पण भाई, तू इतक्या अर्जंट कसा येणार आहेस? शिवाने विचारलं. बाय चॉपर, सत्या म्हणाला. ओके, सावकाशी, तोपर्यंत मी माझ्या परीने शोध लावायचा प्रयत्न करतो, असं म्हणत शिवाने फोन कट करून टाकला. एव्हाना ड्रायव्हरने गाडी थांबवली होती. सर, काय झालं? तारा म्हणाली. पण तो शांतच होता. शिवाने दोन्ही हातात डोकं गच्च पकडलं होतं. त्याच्या डोक्यात कंटिन्यू विचारांचं चक्र सुरू होतं. ड्रायव्हर, गाडी सूर्याच्या ऑफिसकडे घे, अचानक शिवा मान वर करत म्हणाला. त्याच्या आदेशाचं पालन करून ड्रायव्हरने गाडी सुरू केली आणि सूर्याच्या ऑफिसकडे घेतली. याला इथे ठेवणं खूप रिस्की आहे, एक माणूस म्हणाला. नाही, उलट सध्या आपल्यासाठी हीच सगळ्यात सेफ जागा आहे. जेव्हा बाहेरचं वातावरण निवळेल तेव्हा आपण इथून बाहेर निघूया, दुसरा माणूस म्हणाला.
तितक्यात सूर्याला हळूहळू जाग येऊ लागली. त्याने डोळे किलकिले करत उघडले. आधी तर त्याला डोळ्यांसमोर अंधार दिसला, पण जसे जसे त्याने पूर्ण डोळे उघडले तसं त्याला दिसलं की तो एका बंद खोलीत आहे. त्याच्या नेमकं डोळ्यांवर स्प्रे मारल्यामुळे त्याचे डोळे खूप जळजळ करत होते. त्याला स्पष्ट काही दिसतच नव्हतं. फक्त आपल्याला कुठल्या तरी एका बंद खोलीत ठेवलंय एवढंच त्याला समजलं होतं. त्याने उठण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं शरीर साथ देत नव्हतं. तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्याचे हात पाठीमागे बांधलेले आहेत आणि पाय सुद्धा बांधलेले आहेत. What the hell? कोण आहात कोण तुम्ही लोक आणि मला इथे का बांधून ठेवलंय? तो डोळ्यांची उघडझाप करत म्हणाला. त्या खोलीच्या दरवाजात त्याला दोन माणसं अंधुकशी दिसली होती. त्याचा आवाज येताच त्या दोघांनी पाठीमागे वळून पाहिलं. सूर्याने डोळे उघडून त्यांच्याकडे बघण्याचा प्रयत्न केला. शरीरयष्टीने ते अगदी धिप्पाड होते, पण त्यांचा रंग मात्र एकदम काळा कुट्ट होता. त्यात त्यांनी कपडे पण काळेच घातलेले होते. त्यांनी डोळ्यांची उघडझाप करत त्यांचे चेहरे बघण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या चेहऱ्यावर मास्क होते. फक्त नाक आणि डोळे तेवढे उघडे होते.
कोण आहात तुम्ही?
तो त्या दोघांच्या दिशेने बघत म्हणाला.
आमचा बायोडेटा माहीत करून तू काय करणार बे? चुपचाप बसून राहा, नाहीतर तुझ्या तोंडात असा बोळा कोंबेन की परत तुला कधीच तोंड उघडता येणार नाही.
तो माणूस रागात त्याच्याकडे बघून म्हणाला.
Oh, now I get it. तुम्ही मला किडनॅप केलंय, राईट? पण एक सांगू, तुम्ही मला जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात घेऊन गेले ना तरी माझे भाऊ मला शोधून काढतीलच, ते पण आजच्या आज.
सूर्या त्या दोघांवर हसत म्हणाला. त्याचा हसू बघून त्यातल्या एका माणसाला भयंकर राग आला. तसा तो ताडताड पावलं टाकत त्याच्या जवळ आला आणि त्याने सनकन सूर्याच्या कानामागे लावले. त्याचा हात इतका डेंजर होता की सूर्याच्या ओठातून रक्त येऊ लागलं आणि तो तसाच खाली पडला.
आईच्या गावात, you bastard, मारायचं होतं तर दुसरीकडे मारायचं ना, चेहऱ्यावर कशाला मारतो बे? लुक बिघडेल ना माझा.
सूर्या त्याला खुन्नस देत म्हणाला. त्याचा तो माज बघून त्या माणसाला अजूनच राग आला. तसं त्याने सूर्याला धपाधप मारायला सुरुवात केली. तो आवेशाने त्याला मारत होता, पण सूर्या काहीच प्रतिकार करत नव्हता, कारण त्याचे हातपाय अशा पद्धतीने बांधले होते की त्याला इंच भर पण हलता येत नव्हतं.
हे सोड त्याला, तो जर मेला ना तर बॉस आपल्या अंगात भुगा भरतील.
दुसरा माणूस त्याला कवळी घालून पाठीमागे ओढत म्हणाला.
हा काय मरेल, अंगात खूप चरबी आहे याच्या, तीच जरा कमी करत होतो.
तो माणूस रागात सूर्याकडे बघून म्हणाला. सूर्याच्या अंगावर ठिकठिकाणी जखमा झाल्या होत्या. गोरा असल्यामुळे त्याचे हातपाय आता लाल भडक झाले होते.
आम्ही तुला अशा ठिकाणी ठेवलंय ना जिथे तुझे भाऊ तुला कधीच शोधू शकणार नाहीत. अख्खं जग फालतं घालतील पण इथे कधीच येणार नाहीत.
तो माणूस त्याच्याकडे बघून म्हणाला आणि तिथून जाऊ लागला. तितक्यात त्या दोघांच्या कानावर सूर्याचे शब्द पडले.
You both Genda brothers, पाटलांची एक टॅगलाईन आहे, ती लक्षात ठेवा. सत्य ही शिव है और शिव ही सूर्य है. हम तीन जिस्म एक जान है. तू बघत राहा, माझा शिवादा तुमच्या थोबाडासमोरून मला इथून घेऊन जाईल. Just wait and watch.
Surya म्हणाला. इतकं मारूनही तो गप्प बसेना. हे बघून तो माणूस ताडताड पावलं टाकत परत मागे आला आणि त्याने खिशातला रुमाल काढून सूर्याच्या तोंडावर अशा पद्धतीने बांधला जेणेकरून त्याला बोलता येणार नाही.
घेऊन तर तेव्हा जाईल ना जेव्हा तू त्यांना सापडशील.
तो माणूस सूर्याचा जबडा घट्ट हाताने पकडत म्हणाला आणि तिथून निघून गेला.
दरवाजा बंद करून घे, याचा आवाज या खोलीबाहेर जाता कामा नये.
तो दुसऱ्या माणसाकडे बघून म्हणाला. तसं त्याने खोलीचा दरवाजा बंद केला आणि तो बाहेरच उभा राहिला. बाहेर त्यांची अजून काही माणसं होती जी पहारा देत होती.
ते दोघे जातात सूर्याने हाताची झटापट केली आणि तो बोटाने त्याचा हात चाचपडू लागला, पण त्याच्या हाताला ते ब्रेसलेट लागलं नाही. त्याने कशीबशी मान वळून मागे पाहिलं आणि आत्ता त्याला थोडं टेन्शन आलं, कारण त्याच्या हातात ब्रेसलेट नव्हतं. पण त्याला तर आठवत होतं की सकाळी त्याने ब्रेसलेट घातलं होतं. जेव्हा त्याने त्याचा दुसरा हात पाहिला तेव्हा त्याला सगळं क्लिक झालं, कारण त्याच्या हातात घड्याळ पण नव्हतं. बहुतेक या माणसांनी इथे आणायच्या आधी त्याच्या अंगावर असलेल्या सगळ्या वस्तू काढून टाकल्या होत्या.
ओ शिट, इतका मोठा डायलॉग मारला मी त्या गेंड्यांना, पण माझ्या हातात तर ब्रेसलेटच नाहीये. आता कसा शोधणार आहे शिवादा मला?
आधीच त्या माणसाने इतकं मारलं होतं की आधी जे थोडं अस्पष्ट दिसत होतं ते पण आता नीट दिसत नव्हतं.
भाई, शिवादा, I miss you both,
तो मनातच म्हणाला. तसं चॉपरमध्ये बसलेल्या सत्यजितने बंद केलेले त्याचे डोळे उघडले आणि ऑफिसमध्ये भरभर पायऱ्या चढणाऱ्या शिवाचे पाय जागेवर थांबले. दोघांना पण फील झालं जणू काही सूर्या त्या दोघांना आवाज देतोय. सर, काय झालं? तारा तिच्याकडे बघून म्हणाली. नुकतेच ते दोघे सूर्याच्या ऑफिसमध्ये आले होते.
काही नाही, let's go,
असं म्हणत तो पुन्हा भरभर पायऱ्या चढू लागला. तारा पण त्याच्या मागे पळत होती. सत्यजितची माणसं आता पूर्ण शहरात पसरली होती.
मला ऑफिसमधले आजचे सगळे CCTV footage हवेत,
शिवा जोरजोरात श्वास घेत एका रूममध्ये येत म्हणाला. तसे त्या रूममध्ये असलेले दोघे जण उठून उभे राहिले.
ओके सर,
असं म्हणत त्या माणसाने दिवसभराचे सगळे फुटेज त्याला दाखवले.
सूर्याच्या केबिनचं दाखव,
शिवा म्हणाला. तसं त्याने लगेच फुटेज सुरू केलं. केबिनमध्ये कॅमेरा नव्हता, पण बाहेरच्या कॉरिडॉरमध्ये कॅमेरा होता आणि त्यात स्पष्ट दिसत होतं की सूर्या त्याच्या केबिनमधून बाहेर पडला होता आणि लिफ्टमध्ये शिरला होता. त्यांनी लिफ्टचं फुटेज सुरू केलं, पण त्यातलं दृश्य बघून ते सगळे हक्काबक्का झाले, कारण समोर तो लिफ्टमध्ये शिरला तर होता, पण खाली पोहोचलाच नव्हता. अचानक मध्येच गायब झाला होता. एखादा स्पेशल इफेक्ट द्यावा तसा तो अचानक लिफ्टमधून गायब होणं शिवाला संशयास्पद वाटलं.
तुम्ही दोघंही रूम सोडून बाहेर गेला होतात का?
त्याने तिथल्या दोन माणसांना विचारलं.
हो सर, थोड्या वेळापूर्वी चहा घ्यायला गेलो होतो, पण 10 मिनिटात लगेच आलो,
त्यातला एक माणूस घाबरून म्हणाला. सर, मला वाटतंय सूर्या सर लिफ्टमधूनच गायब झालेत. त्यांनी कॅमेरासोबत काहीतरी छेडछाड केलेली दिसते, किंवा त्यांनी नेमका तेव्हाचा लूप डिलीट केलाय जेव्हा त्यांनी सरांना लिफ्टमधून बाहेर नेलं, तारा म्हणाली. शिवा त्या रूमच्या बाहेर आला आणि त्याने रागात भिंतीवर हात आपटला, पण भिंतीवर हात मारताच त्याला त्याच्या हातातलं ब्रेसलेट दिसलं.
सूर्या, कुठे आहेस तू? फक्त एकदा ते बटन प्रेस कर आणि मग बघ मी त्या लोकांची काय हालत करतो,
तो दात खात म्हणाला. सूर्या कुठल्या अवस्थेत असेल, त्याच्यासोबत काही झालं तर नसेल ना, याचा विचार करूनच त्याचा जीव तिळतिळ तुटत होता. तो अस्वस्थपणे त्याच्या केसातून हात फिरवत उभा होता. तितक्यात त्याचा फोन वाजला. भाईचा फोन असेल असा विचार करून त्याने खिशातून फोन काढला, पण स्क्रीनवरचं नाव बघून त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आलं, कारण फोन दुर्वाचा होता.
त्याने अंगठ्याने डोळ्यातले अश्रू पुसले आणि फोन रिसीव्ह केला.
हा वहिनी बोल,
तो शक्य तितक्या नॉर्मल आवाजात म्हणाला, कारण त्याला ही बातमी दुर्वाला सांगून घरातल्या कोणालाच टेन्शन द्यायचं नव्हतं. शिवाय राधा पण तिथेच होती. तिला जर कळलं तर अजून प्रॉब्लेम क्रिएट होतील असा विचार करून त्याने सध्या तरी तिला काही सांगायचं नाही असं ठरवलं. कुठेस तू? तिने विचारलं.
अजून ऑफिसमध्येच आहे वहिनी,
त्याने आवंढा गिळत उत्तर दिलं. ऑफिसमध्ये? अरे तुला सूर्याने फोन केला नव्हता का? आम्ही आज मूवीचा प्लॅन केला होता, पण अजून त्याचा काहीच पत्ता नाहीये. बरं मी फोन करते तर त्याचा फोन पण लागत नाहीये. तुझ्याशी काही बोलणं झालं का त्याचं? दुर्वा म्हणाली. तसं शिवाने कानाचा फोन बाजूला केला, कारण तिच्या या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं तेच त्याला कळत नव्हतं.
वहिनी अगं सॉरी, आम्ही तुला सांगायचं विसरलो. आज एक फॉरेनचे क्लायंट आलेत, त्यामुळे आम्ही दोघं त्याच मीटिंगमध्ये आहोत. जस्ट मीटिंग सुरू होणार आहे, मी पण तिकडेच चाललोय. सूर्या माझ्या सोबतच आहे, डोंट वरी. बहुतेक त्याच्या फोनला नेटवर्क नसेल. आपण नंतर जाऊया का मूवीला?
तो कसं बसं स्वतःला सावरत म्हणाला. हो का, ठीक आहे, काही हरकत नाही, आपण नंतर जाऊ, पण मीटिंग संपल्यावर लगेच घरी या. का कुणास ठाऊक आज मला खूप अस्वस्थ वाटतंय. आणि बाहेर कुठे जेवू नका, मी आज तुमच्या आवडीचं जेवण बनवते. सूर्याला म्हणावं आज मी त्याच्यासाठी अंडा करी बनवणार आहे. मावशीने सांगितलं की त्याला खूप आवडते. लवकर या हा, मी वाट बघते, ती म्हणाली. तसं शिवाच्या डोळ्यातून आपोआप पाणी वाहू लागलं. त्याने हुंकार भरला, कारण त्याच्याकडून काहीही बोलवलं गेलं नाही. त्याने फोन कट केला. Sir, are you okay? Tara त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. तसा तो एका झटक्यात मागे वळला आणि त्याने तिला घट्ट मिठी मारली.
अचानक झालेल्या स्पर्शाने आधी तर ती दचकली, पण जेव्हा तिला त्याचे हार्टबीट्स ऐकू यायला लागले तेव्हा मात्र त्याची अवस्था तिला समजली. तो खूप जास्त पॅनिक झाला होता. त्याची अवस्था बघून तिने पण त्याच्या पाठीवर हात ठेवले. Don't worry sir, ते आपल्याला नक्की सापडतील. काहीतरी क्लू आपल्याला नक्की मिळेल. ती खूप प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाली. पण तिच्या तोंडून क्लू हा शब्द ऐकून त्याने झटक्यात त्याचे डोळे उघडले. अचानक त्याला काहीतरी क्लिक झालं. तसा तो तिच्यापासून विजेच्या वेगाने बाजूला झाला आणि परत त्या रूममध्ये शिरला.
मला बाहेरचं CCTV footage दाखवा, क्विक,
तो त्या दोघांकडे बघून म्हणाला. त्या माणसाने सगळे बाहेरचे फुटेज दाखवले, पण त्यांना काहीच संशयास्पद दिसलं नाही.
ओ शिट, हे माझ्या आधीच का लक्षात आलं नाही,
शिवा स्वतःशीच म्हणाला आणि दरवाजा उघडून बाहेर पळाला. त्याचं वागणं बघून तारा पण गोंधळली होती, तशी ती पण त्याच्या मागे पळाली. जाता जाता शिवाने त्याच्या माणसांना फोन लावला आणि काहीतरी सूचना देऊन फोन कट केला आणि तो बेफाम वेगाने पळू लागला.